नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, आमचं आता महालु गावातल्या महालक्ष्मीचं दर्शन झालं. परत आम्ही आमच्या गावची तुळजाभवानी माता मंदिर तिथं पण आम्ही दर्शन घेतलं गावच्या. आणि आता परत आम्ही आता पांडुभाऊच्या, आमचे पांडुभाऊ सोबत आहेत, पांडुभाऊच्या पेरूची बाग आहे माळावर, तिथून जवळच आहे. आईच्या मंदिरापासून एक दोन वावडं सोडलं तर तिथून जवळच आहे एकदम. तर आता पांडूच्या आम्ही पेरू बागेमध्ये आलोय. कमीत कमी हजाराच्या वरी झाडे असतील पेरूचे. तर आता लावून यांना एक पाच चार पाच महिने झाला असेल. आता पहिली एक कटिंग झाली आहे. तर आता बघा, पा- आता आमच्या मित्राच्या पेरूच्या बागेमध्ये आलो. आता पेरू आम्ही शोधतोय कुठे. आता ते तो तर म्हणला कटिंग केले सगळे, आता आम्ही हाताने काढून टाकले. तर बघू, तुम्हाला मी दाखवतो आता दुसऱ्या ह्याचे पेरू केवढे लागलेत काही नाही, हे बघू शकता तुम्ही. तर आता तर हे छोटे छोटेच आहेत. आता एक पुढच्या महिन्यात किंवा एक दीड महिन्याकून हे पेरू मोठे होतील आणि आपल्याला दीड दोन महिन्याकून भरपूर पेरू खायला बघायला आम्हाला भेटणारच आहेत. आम्ही येणारच आहे पांडूच्या पेरू बागेत. तर हे बघा, एवढे एवढे अशा दोडे लागले त्याला. आणि हे पूर्ण एक दीड एकराचा ह्यांचा फळ आहे पेरूचा. तर ब चला मग, तर हे तुम्ही पेरू बघू शकता. हो का, आमच्या आशिष भाऊला हो का पेरू एक सापडला आहे. काहीतर हजार एक झाड झाड असतील हजाराच्या पुढे आहे का? पण हजार झाडामध्ये आता सध्या ह्यांची एक तोड झाल्यामुळं आता ह्यांना एकच पेरू सापडला आहे हो का. तेवढ्याच एक खातो तिघामध्ये एक कसं तरी रेवाकडे
मात्रावला
भारी भेटले हात धर
घ्या त्याला कट करून मात्र.
घास कापू जमते का? आज तोडू का? ओरिजिनल भेटलं बा झाडाचं पेरू खायला ओरिजिनल हो का.
झाडाला येऊन बघा. हम्म.
तुमची बाग दाखवायची हो युट्यूबला आपल्याला, ते बागचा मग व्हिडिओ करायला ना.
मात्र झाड असं याच्यात.
आता पेरू बागेची आता भेट घेऊन एक दोन पेरू खाऊन आता परत आम्ही आमच्या आता दुसऱ्या आमच्या किरण भाऊ एक आहेत, किरणच्या भाऊच्या शेतात आता ऊस खायला जायचं आम्हाला. तर आता आम्हाला किरण भाऊनी तिकडे बोलवलेत आणि आम्ही आता निघालोय आमच्या गावात. ह्या हाच रस्ता आहे आमच्या गावाकडे जायला. हे आता पुढे पानंद आहे, पानंद रस्ता आहे. आणि हे परत आम्हाला पद्मावतीच्या तिथं छोटंसं म्हणजे हे आहे, तर वडा झाड त्या पद्मावतीचं परत एकदा दर्शन घेऊन आम्ही परत आमच्या मार्गाला निघालोय. आणि हे बघा, हे आमची पहिल्याची पानंद रस्ता आहे. ह्या पान पानंद रस्त्यामध्ये पहिले एवढा चिखल होता की पहिलं चलता येत नव्हतं. तर आमची टू व्हीलर काय त्या पद्मावती मंदिरापर्यंतच गेली आणि आम्ही परत निघालो आमच्या किरण भाऊच्या शेताकडे आता. तर हे बघू शकता पाठीमाग रस्ता, पहिले इथून एवढा बेकार रस्ता होता, इथं चलायला सुद्धा येत नव्हतं, पण आता थोडं व्यवस्थित झाले मित्रांनो आताच्या ह्या काळामध्ये. आणि आमच्या गावचा शिवार तुम्हाला मी पूर्ण दाखवतो, बघा कसा आहे, एकदम काळीभोर जमीन आमच्या गावची आणि नंबर एक वातावरण आहे आमच्याकडे. आमच्या नदी गावाला लागून मांजरा नदी जवळच आहे. तर अशा प्रकारे आमचं गाव आहे. धन्यवाद.